नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
ढालगावच्या रणांगणात विकासाचा नंदीघोष, रावसाहेब पाटील यांच्या रूपाने जनसेवेचा हुंकार. राजकारणात जेव्हा निस्वार्थ समाजसेवेची जोड मिळते, तेव्हा जनमत परिवर्तनाची लाट निर्माण होते. कवठेमहांकाळ तालुक्याच्या राजकारणात सध्या अशाच एका परिवर्तनाचे वारे वाहू लागले आहे. ढालगाव जिल्हा परिषद गटातून चोरोचीचे सुपुत्र आणि जनमानसातील आधारवड रावसाहेब पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणुकीच्या आखाड्यात शड्डू ठोकला आहे. हा केवळ अर्ज नसून सामान्यांच्या हक्कासाठी दिलेला एक वज्र निर्धार असल्याची भावना सध्या तालुक्यात उमटत आहे. लोकशक्तीचा कौल, विकासाचा नवा चेहरा. गेल्या अनेक वर्षापासून ढालगाव गटातील प्रत्येक पाड्यावर आणि वस्तीवर रावसाहेब पाटील नावाचे वादळ घोंगावत आहे. हे वादळ विनाशाचे नाही, तर विकासाचे आणि आशेचे आहे. त्यांनी केवळ राजकारण केलं नाही, तर समाजकारणाचा आदर्श वस्तुपाठ घालून दिला आहे. निराधार महिलांना संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून सन्मानाची भाकरी मिळवून देणं असो किंवा शेतकरी, अपंगांना शासकीय योजनांचे कवच प्राप्त करून देणे असो, रावसाहेब पाटील हे नेहमीच अग्रभागी राहिले आहेत. निष्ठा आणि कर्तृत्वाचा संगम. राजकीय वर्तुळात रावसाहेब पाटील यांची ओळख माजी आमदार अजितराव घोरपडे सरकार यांचे अत्यंत विश्वासू आणि निष्ठावंत शिलेदार अशीच आहे. निष्ठेचे फळ आणि कार्याची पावती म्हणून आज ते सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. पदाचा वापर स्वार्थासाठी नाही, तर जनतेच्या कल्याणासाठी कसा करावा हे त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केलं आहे. ढालगाव गटात पाटील पॅटर्नची चर्चा. निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच जनतेने रावसाहेब पाटील यांच्या नावावर पसंतीची मोहर उमटवली होती. चोरोचीच्या मातीतील हा सुपुत्र आता ढालगाव गटाचे नेतृत्व करण्यासाठी सज्ज झाला आहे. महिलांचा आशीर्वाद, तरुणांचा जोश. महिलांचा आशीर्वाद, तरुणांचा जोश आणि वृद्धांचा विश्वास हीच त्यांची खरी ताकद आहे. त्यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत रावसाहेब पाटील हे केवळ एक उमेदवार नसून ते विजयाचे प्रबळ दावेदार म्हणून समोर आले आहेत. जनतेची सेवा हाच आमचा धर्म आणि विकास हेच आमचे ध्येय, हा मंत्र जपत पाटील यांनी ढालगाव गटात प्रचाराचा धडाका सुरू केला असून विरोधकांसमोर मोठे आव्हान उभे केले आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.